नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात APALA VIDARBHA LIVE. माझं पीक गेलं पण लेकरांचं भवितव्य तरी वाचवा, असा आक्रोश आहे एका हतबल शेतकऱ्याचा. पीक उद्ध्वस्त होतात, उरली फक्त कर्जाचं ओझं. आता आमदार खासदारांनी एक एक पगार द्यावा अशी शेतकऱ्याची थेट मागणी. सरकारने तत्काळ कर्जमाफी करावी आणि या मातीच्या लेकरांचा आवाज ऐकावा. चला तर पाहूया ही व्यथा थेट शेतातून.
खरं तर आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. खरं तर शेतकऱ्याला खूप मोठं प्राधान्य आहे. खरंच कृषीप्रधान या देशात शेतकरी समाधान आहे का? तर अजिबात नाही. पहिले सरकारनं छळलं, पहिले सरकारनं छळलं, आता निसर्ग छळतोय. खरंच शेतकरी हतबल झाला हो. त्याच्या व्यथा तो मांडणार कुठं? गच्च झालेले आहे, बोलायला तयार नाही. शेतकऱ्याच्या बांधावर फक्त फोटो शोषण चालू आहे. त्यांच्या भावनाशी खेळताय का तुम्ही? हा एक मोठा प्रश्न आहे. खरंच आज राजकीय यंत्रणा खरंच मुर्दार झाली का हो? शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकता का हो तुम्ही? जेव्हा राजकारण करायचं तेव्हा तुम्ही शेतकरी, आमचे मायबाप शेतकरी, काय काय संबोधता हो त्यांना? आज त्यांना खरंच मदतीची गरज आहे. कुठे आहे तुम्ही? हा प्रश्न मी नाही, माझे शेतकरी बांधव विचारत आहेत. सगळं होरपळून निघायच्या आधी मायबाप सरकारने त्यांची दखल घेऊन त्यांना मदत करावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. खरं तर काय वेदना आहे शेतकऱ्यांच्या आपण जाणून घेण्यासाठी खास शेतकऱ्याच्या बांधावर आणि शेतात आलेलो आहे. आपल्यासोबत असंख्य शेतकरी आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत हे आपण जाणून घेणार आहे. सरकारकडून आणि आमदार, खासदार आणि नेत्यांकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी काय करायला पाहिजे होता, खरंच किती अंत बघणार हा शेतकरी आता आपल्याला विचारत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे. खरं तर शेतकरी कुठेतरी हातभार झालेला आपल्याला एकंदर चित्र दिसत आहे. खरं सांगा की काय वाटतं एकंदरीत परिस्थिती? पहिले सरकारनं छळलं, कारण की पीक विमा पहिले 1 रुपयात भरला जात होता, आज 1200 रुपये जे पीक विम्याला भरायला लागायला लागले ते सुद्धा शेतकऱ्याला पैसे मिळून नाही राहिले. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आज ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी होत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही, अशा शेतकरी कुठेतरी हातभार झाला. तुम्ही एक शेतकरी आहे, कसं बघताय या सगळ्या प्रकरणात?
हे म्हणजे कसं झालेलं आहे की निसर्गानं साथ सोडून दिली. सरकार येऊन पाहत नाही. रोडवर येतात पालकमंत्री, तिथूनच बस स्टँडवरून निघून जातात. पण तिथं त्या याच्या त्या पटवाऱ्याजवळ तिथं चौकशी करतात आणि चालले जातात, पण बांधावर नाही येत. बांधावर आज रोजपर्यंत एकही शेतकरी आला नाही डोणगावचे. ते
किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 7 एकर शेती आहे. पूर्ण शेत पडीत झालेलं आहे. सोयाबीन पेरलं होतं, त्यामध्ये राऊंडअप मारून टाकला आता पुढचं पीक पेरण्यासाठी. तर सरकारनं एक पहिली गोष्ट म्हणजे कर्जमाफी करावं आणि ओला दुष्काळ जाहीर करावा.
ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफीची मागणी आहे तुमची.
हो, माझी कर्जमाफीची मागणी आहे. सोयाबीन पेरायला एकरी 20,000 रुपये खर्च येऊन राहिला आणि ते आज रोजी शून्य आहे. आज रोजी शून्य आहे.
नक्कीच, तर या ठिकाणी ओला दुष्काळ आणि कर्जमाफीची मागणी आहे. माझ्यासोबत काही आणखी शेतकरी आहे. कसं बघताय या सगळ्या परिस्थितीला?
पहा, आजच्या पिरियडमध्ये तर खूप त्रासदायी पावसाळा सुरू आहे आणि इतकी बेजारी चालू आहे की आमचा वावर तर हे सध्या पडीत ठेवलं समजा. सोयाबीन पेरली, दोनदा पेरली, काय निघली नाही. त्याच्यामुळे आम्ही काय आता दुसरा पीक पेरायसाठी हा राऊंडअप मारलेला आहे. माझा पपईचा मळा सुद्धा आहे, पण तो म्हणजे 70-80% खराब झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बी असं बंद हराळाचा आहे सध्या. तिथं तुम्ही पाहू शकता, काय अडचण नाही. ते झाडं पहा पडलेले, 50% मळा तर समजा खाली पडलाच ते. आज 10% 20% मळा फक्त उभा आहे. माझं तर खूप नुकसान झालेलं आहे यावर्षी. माझी तर सरकारला विनंती आहे का त्याने तातडीनं आर्थिक मदत करावं आणि जे मदत करावा आणि भारी मदत करावी.
जे लोक, जे नेते मंडळी तुमच्याकडं राजकारण किंवा निवडणुका आल्या की येतात त्यांच्यासाठी काय?
हो, राजकीय लोक निवडणूक आली तर बरोबर येतात, घरी येतात, आमचं पार्टी, आमचं मतदान, आम्हाला मतदान करा, हे करा, ते करा. आणि आज रोजी शेतकऱ्याची कंडिशन इतकी बिकट झाली आहे की आज रोजी कोणी धुऱ्यावर सुद्धा यायला तयार नाही. मी या नेते मंडळीला बी सांगू इच्छितो की याने पण स्वतः जे राजकीय लोक आहेत त्याने पण वावरामध्ये यावं ना, दुसऱ्याच्या पाहावं ना, काय काय प्रॉब्लेम आहे शेतकऱ्याचे, काय हाल व्हावं लागले, काय परिस्थिती खराब झालेली आहे त्याची.
नक्कीच, तर या ठिकाणी नेत्यावर सुद्धा शेतकऱ्यांचा आता रोष दिसून येत आहे. आपण खरं तर राजकीय पुढाऱ्यांनी हे सगळं वास्तव जाणून घ्यायला पाहिजे होतं. आपण काही आणखी शेतकरी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी जाणून घेणार आहे. काय वाटतंय एकंदरीत, काय नुकसान आहे आपलं?
नुकसान म्हणजे खूप नुकसान आहे, पण आपल्याला हे लीडर लोक हे काही देत नाहीत, कारण त्यांना एका महिन्याचा आमदाराने खासदाराने एका महिन्याचा तरी आपल्याला पगाराचा द्यायला पाहिजे. कारण आपण यावर्षी खूप आपलं नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे.
नक्कीच. आता आपली मागणी आहे की आमदार खासदारांनी यांनी सुद्धा एका महिन्याचा पगार आता शेतकऱ्याला कुठे देण्याची वेळ आली आहे.
हो, देण्याची वेळ आलेली आहे. कारण आता सरकार काय म्हणते, आमच्याकडे पैसाच नाही, पैसा नाही तर तुमच्याजवळ आम्हाला जे तुम्ही मागता ते आम्हाला तुम्ही एका महिन्याचा पगार द्या.
नक्कीच, तर शेतकऱ्यांना आता कुठेतरी असं वाटतं की ज्यांच्या भरोशावर, ज्यांच्या मतावर हे लोक मोठे झालेत, यांनी त्यांना मोठं केलेले आहे, आज यांची पाळी आली की त्यांनी मदत यांना करायला पाहिजे. अशात आमदार असतील, खासदार असतील व माजी खासदार असतील, माजी आमदार असतील, एकेका महिन्याचा जरी पगार सरकारच्या खात्यात जमा केला तर ती म्हणजे कोट्यावधी रुपये जमा होतील आणि तेच कुठेतरी शेतकऱ्याला ती रक्कम कामी येईल आणि शेतकऱ्यांचं त्यामधून कुठेतरी भागलं जाईल. ही एक भावना शेतकऱ्यांची आज आहे. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी येतात, काय वाटते, किती एकर शेती आहे तुमची, काय नुकसान झालं?
आता माझी 10 एकर शेती आहे. 10 एकर शेतीमध्ये दोनदा सोयाबीन पेरली, पूर्ण गेली. आता तिसऱ्यांदा मी पेरली, ती ज्यात पूर्ण तणकट, अक्षरशः पूर्ण तणकट झालेलं आहे. त्यात मी राऊंडअप मारलं, त्यात पाणी आहे. शेतकऱ्यासाठी सरकारने ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफी करा. आमदार खासदारांनी एवढे इतक्यात राहावं, एखादा बांधावर आला नाही. इलेक्शनच्या टायमात बरोबर आमच्या दार खटवतात, आता येतात दार वाजवतात. कशासाठी वाजवतात? अरे तुम्ही शेतकऱ्याला मागत नाही ना. काय शेतकऱ्याला मागा तुम्ही? काय मतलब नाही तुम्हाला शेतकऱ्याला मारत. शेतकऱ्याला तुम्ही काय मदत करायला? काहीच मदत करेना. पीक विम्याची मदत नाही, कोणती मदत नाही. ज्याची नाही त्याचे घरं भरता तुम्ही. तुमचा एक एक महिन्याचा पगार आहे शेतकऱ्याला. काय बिघडते, कुठं बिघडते तुमचा? काय दिलं तर इतक्या म्हणजे खास लागले ना तुम्ही. एक एक कोणता पांडेबा नाही, कोणता वाटे नाही, कोणता आमच्या शेतावर तहसीलदार नाही, कोणता आमच्या बांधावर आला नाही. अक्षरशः माझ्या खेत जाऊन पहा, काहीच नाही माझ्या शेतात.
काय मागणी आहे?
तर आमची मागणी आहे ओला दुष्काळ लवकरात लवकर जाहीर करा आणि कर्जमाफी करा, अशी मागणी आहे सरकारची.
नक्कीच तर या ठिकाणी ओला दुष्काळ आणि कर्जमाफीची एक अतिशय जोरात शेतकऱ्याकडून मागणी होत आहे. मात्र निर्दयी सरकार तात्काळ या गोष्टीची दखल घेते का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
आता उद्या दिवाळी आहे, दिवाळीत कपडे बी घालायला नाही.
आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमकं त्यांना काय वाटते, कारण की ही परिस्थिती अतिशय बिकट परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये खरंच सरकार काय निर्णय घेते हे सुद्धा आपण जाणून घेणार आहे. काय वाटते सरकारच्या भावना एकंदरीत, तुम्ही राजकीय वातावरणात बी आहे आणि शेतकरी आहे महत्वाचं म्हणजे कसं बघताय सगळ्या गोष्टीकडे?
मुळात विषय असा आहे की सरकारचा खूप मोठा या जो काही पीक विमा घोटाळा आहे हा खूप मोठा स्कॅम आहे, ज्यामध्ये सरकार सुद्धा सामील आहे असं माझं एक वैयक्तिक मत आहे. कारण की पीक विम्याचा जर संदर्भ तुम्ही लक्षात घेतला तर कोणाला 27 रुपये, कोणाला 50 रुपये, कोणाला 100 रुपये अशी तुटपुंजी मदत या सरकारने दिलेली आहे. माझं हे सरकारला सरळ सरळ म्हणणं आहे की तुम्ही सरळ सरळ पीक विम्याच्या याद्या जाहीर करा, पण तुम्ही प्रसारित का करत नाहीये? कारण की यामध्ये सगळ्यात मोठा घोटाळा आहे. आणि त्यानंतर मागच्या जे काही सरकार होतं महाविकास आघाडीचं, या सरकारने जी हेक्टरी मर्यादा होती 3 हेक्टरची होती, ज्यामध्ये या आताच्या सरकारने ती 3 हेक्टरवरून 2 हेक्टरवरती आणलेली आहे. आणि मागच्या वर्षी प्रति हेक्टरी 16,000 रुपये मदत जाहीर झाली होती आणि आताच्या सरकारने या वर्षी मदत अर्ध्यावरती आणली, म्हणजे समथिंग 8,000 पर्यंत आणलेली आहे. याच्यावरती माझा जाहीर निषेध आहे आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर एक कर्जमाफीची अपेक्षा आहे, जी आपण सरकारच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर पूर्ण करावी, ही आमची अपेक्षा आहे.
नक्कीच तर बघितलं आपण की शेतकऱ्यांची ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी तात्काळ झाली पाहिजेत आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे. कारण आता शेतकरी कुठेतरी अडचणीत आलेला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे पुन्हा एकदा शेतकरी मोठ्या अडचणीत आलेला आहे. सणासुदीचे दिवस आहे, दिवाळी तोंडावर आलेली आहे. शेतकरी हा अक्षरशः शेतात येऊन रडतोय, कारण की त्यांचा परिवार हा खूप चिंतेत आहे आणि कुणालाही असं वाटत नाही की आपला बाप एका मुलाला असं वाटतं की आपला बाप शेतात गेला, काहीतरी विचित्र घडेल का, त्यामुळे तोही समाधानी नाही. दिवाळी आले मुलांना, शेतकऱ्यांचे मुलं कपडे मागत नाहीत. या या कारणाचं मायबाप सरकारने कुठेतरी चिंतन करण्याची गरज आहे असं मी आपल्या विदर्भाच्या माध्यमातून सांगू इच्छित आहे की माझ्या घरी जरी शेती नसली पण मात्र मी शेतकरी जवळून बघितलेला आहे आणि बघतो काही शेतकऱ्यांच्या भरोश्यावर शेतकऱ्यांनी जर पिकवलं तर तुम्ही आम्ही नक्की जगणार. त्यामुळे शेतकऱ्यांची व्यथा जाणून सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातल्या खासदार, आमदार, माजी आमदार यांच्याकडेही शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे की यांचा एका महिन्याचा पगार जर शेतकऱ्यांसाठी खर्च झाला तर शेतकरी कुठेतरी समाधान व्यक्त करल, शेतकऱ्याच्या मनातील सुद्धा राजकारणाविषयी एक आदर तयार होईल हे मात्र नक्की.